मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जीवनामध्ये कठीण वेळ आणि चांगली वेळ हे येतच असते. सुख आणि दुःख हे एकामागोमाग एक चालूच राहणार आहे. जेव्हा आपल्यावर कठीण वेळ असते, काळ आपल्याला त्याच्या तालावर नाचवत असतो, त्यावेळेस आपल्या आजूबाजूला जे लोक आहेत तेच आपला नाच बघून, आपली परेशानी बघून वाजवणारेही तेच असतात आणि हसणारेही तेच असतात जे की आपल्या जवळचेच आहेत. तर अशा वेळी जर आपल्याकडं पैसा असेल तर ह्या कठीण काळात तो पैसा आपल्याला उपयोगी येऊ शकतो आणि त्या घटनाची तीव्रता जी आहे ती आपण ह्या पैशानं कमी करू शकतो. म्हणून आपल्या उत्पन्नातून दर महिन्याला जे आपण उत्पन्न कमवत आहोत किंवा आठवड्याला जे असेल ते, त्या उत्पन्नातून आपण भविष्याची तरतूद म्हणून जो पैसा बाजूला काढत आहोत तो पैसा जर आपण बाजारात लावला तर, कारण बाजार हे एक असा पर्याय आहे की जिथून आपल्याला चांगला परतावा मिळू शकतो. तोच पैसा आपण बाजारात लावला तर बाजार आपल्याला चांगला पैसा मिळवून देऊ शकतो व भविष्यामध्ये तो आपल्या चांगल्या कामासाठी येऊ शकतो. चला आजचा व्हिडिओ बघूया, मार्केट काय म्हणतंय. तर आज बी एस ई सेन्सेक्स आठशे एकोणीस अंकांनी प्लस झालेला आहे, एक टक्का जवळपास. निफ्टी फिफ्टी एक टक्का वाढलेला आहे, दोनशे पन्नास अंकाची वाढ आहे. निफ्टी बँक तीनशे सत्तावीस अंकाची वाढ आहे आणि निफ्टी मिड कॅप हंड्रेड चारशे त्र्याण्णव अंकांनी वाढलेला आपण बघू शकतो. उत्कृष्ट जागतिक संकेतामुळे बाजार उत्साही, सेन्सेक्स निफ्टी एक टक्क्यापेक्षा जास्त वाढीसह बंद. मी तुम्हाला वारंवार सांगत असतो की मार्केट जेव्हा वाढेल त्यावेळेस अशा बातम्या येतील, मार्केट जेव्हा पडेल त्यावेळेसही तशा बातम्या येतील. त्यामुळं आपलं फक्त लक्ष हे पाहिजे की आपण ज्या कंपन्या निवडलेल्या आहेत, ज्या वेगवेगळ्या क्षेत्रातील असतील, त्या कंपन्या जर गुंतवणुकीची संधी मिळत असेल तर त्या कंपन्यामध्ये आपण थोडी थोडी गुंतवणूक ही करत राहिली पाहिजे. शेअर बाजारात तेजी, सेन्सेक्स आठशे वीस अंकांनी वधारला. गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात चार पॉईंट बे बेचाळीस लाख कोटी रुपयाची वाढ. सेन्सेक्स आणि निफ्टी शुक्रवार नऊ ऑगस्ट रोजी एक टक्क्याहून अधिक वाढीसह बंद झाले. अमेरिकन आणि आशियाई बाजारातून मिळालेल्या सकारात्मक संकेतामुळे काल आपण पाहिलं होतं की अमेरिकेचं मार्केट नॅसडॅक जवळपास दोन टक्क्यापेक्षा जास्त वाढलेला होता. परंतु I T क्षेत्र आज तेवढ्या कंपन्या चालल्या नाहीत. काही कंपन्या चालल्यात पण सगळ्या काही तेवढ्या चाललेल्या नाहीत. काल नॅसडॅक वाढला होता म्हणून आज आपलं मार्केट हे चांगलं वाढलेलं आहे. आजच्या व्यवहारात गुंतवणूकदाराचा उत्साह कायम राहिला. सेन्सेक्स आठशे वीस अंकाची उसळी घेतली तर निफ्टी चोवीस हजार तीनशे पन्नासच्या पुढे वाढला. या मजबूत वाढीमुळे गुंतवणूकदारांनी आज शेअर बाजारातून चार पॉईंट बेचाळीस लाख कोटी रुपये कमावले.
मित्रांनो, अमेरिकेची एक बातमीसुद्धा आपल्या मार्केटला ही खाली घेऊन येऊ शकते किंवा एक बातमी ही वर घेऊन जाऊ शकते. म्हणून म्हणतात अमेरिकेला शिंक जरी आली तर ताप भारताच्या बाजाराला येतो, हे असं आहे. तर आपलं फक्त लक्ष ह्याच्यावर पाहिजे की चांगल्या ग्रोथ असलेल्या कंपन्या जर असतील, डिस्काउंटवर मिळत असतील आणि अंडरव्हॅल्यूड असतील तर त्याच्यामध्ये आपण थोडी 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 गुंतवणूक ही करत राहिली पाहिजे. भविष्यामध्ये ह्याच कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात. एफकॉम होल्डिंग्स हा I P O होता, आज तो लिस्ट झालेला आहे. एअर कार्गो कंपनीमध्ये पैसे दुप्पट झाले. नव्वद टक्क्याच्या प्रीमियमवर तो प्रवेश केल्यानंतर अप्पर सर्किट लागलेलं आहे त्याचं, तुम्ही इथं बघू शकता. हा I P O आपण चर्चा केली होती, ह्याचा व्हिडिओ पण बनवला होता. चोपन्न रुपयाच्या प्राईजवर I P O price होती, एकशे सात रुपये पंचेचाळीस पैशावर तो आज बंद झालेला आहे. नव्याण्णव पॉईंट एकोणपन्नास टक्के म्हणजे पैसे हे दुप्पट झालेले आहेत. आज आपण बघणार आहोत ज्या कंपन्या आहेत त्याच्यामधली पहिली कंपनी आहे नियोजन केमिकल. ब्रोमाइन आधारित आणि लिथियम आधारित विशेष रसायनाच्या आघाडीच्या उत्पादकापैकी एक आहे. आघाडीची उत्पादक आहे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये कंपनीने सुमारे तेराशे त्रेसष्ट ग्राहकांचा ग्राहक आधार स्थापन केला आहे, ज्या प्र ज्यापैकी सुमारे बाराशे सदोतीस देशांतर्गत ग्राहक आहेत आणि एकशे सव्वीस हे आंतरराष्ट्रीय ग्राहक आहेत. म्हणजे बाराशे सदोतीस आपल्या भारतातले ग्राहक आहेत आणि एकशे सव्वीस हे भारताबाहेरचे ग्राहक कंपनीचे आहेत. कंपनीचे ग्राहक pharmaceutical, agrochemical, aroma chemical, electronic chemical, speciality polymer, construction chemical आणि व्ही एम मूळ उपकरणे निर्माते यासारख्या ॲप्लिकेशन उद्योगाच्या विस्तृत श्रेणी श्रेणीमध्ये पसरलेले आहेत. प्रमुख ग्राहकामध्ये Austin chemical company, U S C B C company, Japan Divi's laboratory, Laurus lab, Solvay speciality India private private limited आणि थर्मॅक्स लिमिटेड आणि व्होल्टास लिमिटेड ह्या कंपन्या ह्या कंपनीच्या ग्राहक आहेत नियोजन केमिकलच्या. नियोजन केमिकलचं आपण इथं जर पाहिलं तर सोळाशे बहात्तरवर ही कंपनी आज ट्रेड करत आहे. आज सात पॉईंट शहात्तर टक्के वाढलेली आहे. आणि ही कमी क ही कंपनी जे केमिकल बनवते त्याच्यामध्ये लिथियम बेस केमिकल जे आहे ते बॅटरीमध्ये यूज होतं आहे, त्यामुळे भविष्यामध्ये ह्या कंपनीची मागणी वाढू शकते. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर चार हजार चारशे बारा करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी छोटी आहे. हीच कंपनी जेव्हा चाळीस हजार करोडची होईल तर आपलाही पैसा त्या पटीत वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल. स्टॉकचा पी एकशे अठराचा आहे, आर ओ सी नऊ पॉईंट अडतीस, आर ओ ई पाच पॉईंट चौऱ्याहत्तर, फेस व्हॅल्यू दहाची आहे. प्रॉफिट ग्रोथ आपल्याला मायनस तेवीसची पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग छप्पन पॉईंट नऊ जवळपास सत्तावन्नची आहे.
ह्या कंपनीचे ई पी एस जर पाहिले तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल, बहात्तर पॉईंट दोनचा मीडियन पी आहे जो इथं आहे आणि ई पी एस वर एकशे अठराच्या जवळपास कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्या कंपनीचे ई पी एस इथं कमी झालेले असूनही हे तीन क्वार्टर हळूहळू वाढत आहेत, पण जे इथं ट्रेड करत होते ते कमी झालेले असूनही कंपनीमध्ये तेजी आलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कंपनी भविष्यामध्ये चांगले चांगली प्रॉफिट ग्रोथ देणार आहे हे आधीच कुणाला तरी समजलंय आणि त्याची खरेदी ह्या कंपनीमध्ये चालू आहे. ह्या कंपनीचं जर इथं सेल्स जर पाहिले आपण तर मार्च दोन हजार चौदापासूनचे सेल्स आहेत जे की चौऱ्याहत्तर करोडचे होते आणि आता सातशे सहा करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट जे चार करोडचं आहे ते सदोतीस करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे जवळपास नेट प्रॉफिट हे नऊ पट झालेलं आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर आपल्याला सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथमध्ये आपल्याला तीन वर्षामध्ये फक्त चार टक्के आणि चालू वर्षामध्ये मायनस तेवीस टक्के आहे. म्हणजे तीन वर्षापासून कंपनीनं प्रॉफिट ग्रोथ ही चांगली दिलेली नाही, ह्यावरून हे लक्षात येत आहे. तरीही कंपनी चालते. तर इथं जर पाहिलं आपण तर पाच वर्षामध्ये पस्तीस टक्के आणि तीन वर्षामध्ये वीस टक्क्याचं आहे आणि चालू वर्षामध्ये तर मायनस दोन टक्के आहे. तर इथं तीन वर्षापासून कंपनीचं प्रॉफिट ग्रोथ नाही, तरीही कंपनी इथं आता हळूहळू वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. रिझर्व्ह जर बघितलं तर हे रिझर्व्ह बघू शकता, सातशे चौतीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज चारशे नऊ करोडचं कर्ज आहे. कंपनीवर कर्ज नाही. इथं जर पाहिलं आपण तर हा ब्रेकआउट दिला होता, त्याचा सपोर्ट इथं घेतलेला आपल्याला पाह पाहू शकतो आपण. आणि आता कंपनी सोळाशे बहात्तरवर ट्रेड करत आहे आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात येत असेल की ह्या ब्रेकआउटच्या जवळजवळ कंपनी जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि कंपनी वारंवार हा तीन वेळेस सपोर्ट घेतला आणि तिथंच इथं पुन्हा सपोर्ट घेऊन कंपनी ही वर निघालेली आहे. कंपनी ई व्ही क्षेत्रामध्ये काम चांगलं करू शकते आणि ह्या कंपनीला नंतर चांगली मागणी राहू शकते ह्या केमिकलची. तर तुम्ही ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. पुढची कंपनी सकाळी आपण ह्याबद्दल चर्चा केली होती, अफेल इंडिया. I T क्षेत्रातील पंधराशे सत्त्याण्णववर ट्रेड करत आहे आणि सात पॉईंट त्र्याहत्तर टक्के ही वाढलेली आहे. आणि ही कंपनी सांगण्याचं एकच आहे की ह्या कंपनीचं जर इथे पाहिलं, सकाळी आपण डिटेल पाहिलेलेच आहेत आणि पासष्ट पॉईंट सहाचा मिडियन पी आहे, कंपनी तिथं ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे, कारण कंपनीचे ई पी एस हे कंटिन्यू वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ह्या कंपनीचं जर आपण इथं चार्ट जर बघितला तर आज ब्रेकआउट झालेला आपल्याला पाहायला मिळते. सकाळी मी चर्चा केली होती त्यावेळेस सांगितलं होतं कंपनी कदाचित आज ब्रेकआउट देऊ शकते. आज ब्रेकआउट दिले तर इथून आता चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळेल. तर ब्रेकआउट ट्रेड जर कोणाला घ्यायचा असेल तर हे घेऊ शकतात.
पुढची कंपनी आहे के पी आय ग्रीन. ह्या कंपनीबद्दलही आपण चर्चा केली होती. कंपनी आज अपर सर्किटमध्ये असलेली बघू शकता, चार पॉईंट एक्क्याण्णवचं अपर सर्किट आहे. एक हजार चौसष्टवर कंपनी ट्रेड करत आहे आणि ग्रीन एनर्जीमध्ये जर कंपनी पाहिजे असेल तर ही चांगली कंपनी होती. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर बारा हजार आठशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर पासष्टचा आहे. आपण स-, वारीचा पी पाहिला होता जवळपास पंच्याण्णव शंभरच्या जवळपास होता, हिचा त्याच्यापेक्षा कमी आहे. आर ओ सी एकवीस पॉईंट सहा, आर ओ ई एकोणतीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू पाचची आहे, प्रॉफिट ग्रोथ एकसष्ट पॉईंट आठची आहे आणि प्रमोटर होल्डिंग त्रेपन्नची पाहायला मिळते. ह्या कंपनीचे रिझल्ट आता चांगले आलेले आहेत, त्यामुळे ह्या कंपनीमध्ये आपल्याला सध्या चांगली वाढ झालेली पाहायला मिळते. इथं तुम्ही बघू शकता हे रिझल्ट हे चांगले आलेले आहेत. ज्या पद्धतीने इथं वाढत होते त्याच्यापेक्षा हे कंपनीचे रिझल्ट इथं चांगले वाढले, त्यामुळे कंपनी ही पळत आहे. मिनिट पी जो आहे तो वीस पॉईंट तीनचा आहे आणि कंपनी त्याच्यापेक्षा खूप वर ट्रेड करत आहे, परंतु ग्रीन एनर्जीमध्ये काम करते, त्यामुळे ही कंपनी खाली यायला तयार नाही. इथं जर पाहिलं तर इथं तुम्ही बघू शकता ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिले तर सेल्स चौतीस करोड दोन हजार एकोणीसपासूनचे बघू आपण, चौतीस करोड एकोणत एकोणसाठ करोड एकशे दोन दोनशे तीस सहाशे चौवेचाळीस एक हजार आणि अकराशे त्र्याऐंशी, म्हणजे सतत सेल्स ह्या कंपनीचे वाढलेले आहेत. आणि प्रॉफिट जरी पाहिलं तर नऊ करोड सहा करोड हे वीसला कमी झालेलं आहे, कोविडचं सोडून देऊ शकतो. बावीस करोड त्रेचाळीस करोड एकशे दहा एकशे बासष्ट एकशे पंच्याण्णव, म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचे सतत वाढत आहेत. आणि इथं जर पाहिलं आपण तर प्रॉफिट ग्रोथपेक्षा कंपनी जास्त चाललेली इथं पाहायला मिळते. तीन वर्षाचा दोनशे चोपन्न आणि एक वर्षाचा दोनशे पंच्याहत्तर, पाच वर्षामध्ये एकशे एकोणसाठ टक्क्याचे रिटर्न ह्या कंपनीनं बनवून दिलेले आहेत. तर इथून पुढेही मोदी सरकारचा पाच वर्षाचा काळ जाणे आहे. ग्रीन एनर्जीमध्ये चांगलं काम इथून पुढेही करायचे, कंपनीला काम मिळेल, प्रॉफिट वाढेल आणि कंपनी पुढे जाऊ शकते. त्यामुळे ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर आपलाही फायदा होऊ शकतो. रिझर्व्ह जर बघितलं, इथं रिझर्व्ह बघा सातशे पंच्याहत्तर करोडचं रिझर्व्ह आहे. कर्जा रिझर्व्हपेक्षा जास्त म्हणजे एक हजार छत्तीस करोडचं कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळते. चार्ट जर जर बघितला तर जवळपास ब्रेकआउट झालंय असं म्हणायला हरकत नाही, पण अजून मोठं ब्रेकआउट व्हायला पाहिजे. जर ह्याचा विचार केला तर अजून ब्रेकआउट झालं नाही असं म्हणता येईल. तर ब्रेकआउटच्या जवळ कंपनी आलेली आहे, एक हजार चौसष्टवर कंपनी ट्रेड करत आहे. आपण इथं खाली पण व्हिडिओ बनवला होता की ही कंपनी चांगली आहे म्हणून. जर ज्यांनी घेतली असेल त्यांना आता इथं फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळत असेल. पुढची कंपनी आहे, सकाळी आपण ह्या ह्याही कंपनीची चर्चा केली होती, एरन लिमिटेड. सदोतीस रुपये ऐंशी पैशावर ट्रेड करते. आज तेरा पॉईंट पंधरा टक्के वाढलेली आपण बघू शकतो. I T क्षेत्र आज चालणार होतं, एक दोन कंपन्या चालल्या, बाकी फ्लॅट क्लोजिंग पाहायला मिळाली. मार्केट कॅप पाहिलं तर चारशे बहात्तर करोडचा आहे. पी जर पाहिला तर सदोतीस पॉईंट सहाचा, आर ओ सी तेरा पॉईंट एक, आर ओ ई दहा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दोनची आहे, सव्वीस पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ आणि बहात्तर पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. I T क्षेत्रातली एक छोटी कंपनी आहे, थोडा पैसा लावला तर ही चांगलं रिटर्न बनवून देऊ शकते. आणि ह्या कंपनीला जर पुढं काही प्रॉब्लेम आले आणि ही कंपनी कमी रिटर्न देत असेल तर थोडा पैसा आपल्याला मायनस झाला तरी आपल्या पोर्टफोलिओला फरक पडला नाही पाहिजे. इथं जर पाहिलं तर मीडियन पी अठ्ठावीस पॉईंट आठचा आहे. मीडियन पीच्या जवळच कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ह्या क्वार्टरला ह्या कंपनीचे चांगले रिझल्ट आलेले आपण इथं पाहू शकतो. त्यामुळं कंपनी ही वर जात आहे आणि कंपनीचे ई पी एस ही कंटिन्यू वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहेत. त्याचबरोबर जर पाहिलं तर कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. हिचेही सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिले तर कंपनीचे सेल्स जर दोन हजार सतरापासूनचे आपण बघू शकतो एकोणतीस करोड, सदोतीस, एकोणपन्नास, अठ्ठावन्न, सहासष्ट, सत्याऐंशी, सत्त्याण्णव, एकशे सहा, म्हणजे कंटिन्यू सेल्स आणि प्रॉफिट वाढत आहेत. दोन करोड, पाच करोड, चार करोड दोन हजार एकोणीसला, त्याच्यानंतर सात, सहा, दहा, अकरा आणि तेरा ह्या चार वर्षामध्ये कंपनीचं प्रॉफिट हे चांगलं वाढलेलं आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही कंपनीची चांगली आहे आणि इथं गुंतवणूकदाराला अजून पैसा बनवून द्यायचा आहे, कारण पाच वर्षामध्ये तीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे, तीन वर्षात तेहतीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे. इतका पैसा इथं अजून झालेला नाही, म्हणजे अजून कंपनी चालू शकते. रिझर्व्ह जर बघितलं तर एकशे एक करोडचं रिझर्व्ह आहे, बघू शकता इथं. आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त एक करोडचं कर्ज आहे, म्हणजे छोटी कंपनी असूनही कंपनीवर कर्ज जास्त नाही. आज ब्रेकआउट झालेला आपण इथं बघू शकतो. इथून कंपनी अजून वर जाऊ शकते. मित्रांनो, अभ्यास म्हणून बनवलेला हा व्हिडिओ आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. आणि तुम्हाला ह्या कंपन्यावर अभ्यास करावा तुम्ही आणि नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.